Buldhana जिल्ह्यातील शेगाव परिसरातील काही गावांमधील नागरिकांना केस गळतीच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. गावात काही दिवसांपासून धुमाकूळ घातलेल्या टक्कल व्हायरसमुळे डोक्याला खाज येणे, नंतर केस गळून सरळ हातात येणे आणि नंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडणे, यामुळेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र हा आजार गावातील पाण्यामुळे झाला असल्याचे तपासणीनंतर स्पष्ट झाले होते. तसेच या केस गळतीमुळे हैराण झालेल्या गावकऱ्यांना आयुर्वेदिक औषधांमुळे काहीसा दिलासा मिळाला होता. आता तर गावात नवीनच समस्या निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. बुलढाण्यातील टक्कल व्हायरस या घटनेची देशभर चर्चा सुरू आहे. सरळ हातात केस गळून येत असल्याने अनेक जणांचे अवघ्या काही दिवसात टक्कल झाले आहे. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचे केस गळू लागल्याने या गावातील लोकांची समस्या ही राष्ट्रीय समस्या ठरली होती. या गावातील लोकांना फंगल इन्फेक्शन नसल्याचा दावा डॉक्टरांनी केला होता. तर या समस्येदरम्यान आयसीएमआरच्या पथकाने गावात येऊन तपासणी देखील केली होती. मात्र याचे निदान काही झाले नाही. दरम्यान या संदर्भात आता नवी अपडेट समोर आली आहे. शेगाव तालुक्यातील बोंडगावातील अनेक लोकांच्या डोक्यावर आता एका औषधाने केस उगवले आहेत. परंतु आता गावात नवीनच समस्या सुरू झाली आहे. ज्या व्यक्तींचा टक्कल पडला होता त्यांना आता डोळ्यांचा त्रास सुरू झाला आहे. जर काहींची नजर कमजोर होत असल्याचे या गावातून लोकांकडून सांगितले जात आहे. तर केस गळतीनंतर या समस्येवर तात्काळ निदान शोधण्यासाठी गावातील नागरिकांकडून मागणी केली जाते. मात्र आता या त्रास नेमका कशामुळे होत आहे हे आरोग्य विभागाने तपासणं गरजेचं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.